हाय हॅलो नमस्कार, मी Sayali Pisal स्वागत करते अजून एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन चॅनलची सुरुवात झालेली आहे आणि फायनली आम्ही चाललेलो आहोत बंगालला. अचानक म्हणजे तिकीट तर कॅन्सल करण्याचा ट्राय करत होतो, पण तिकीट काय कॅन्सल झालं नाही, कारण त्यांच्या आय डीवरून झालं होतं आणि तेच कॅन्सल करू शकत होते आणि <laughs> ते बाहेर ड्युटीला असल्यामुळे काही कॉन्टॅक्ट होईना. सो मग आम्हाला आता जावं लागतंय. तर आमची बॅग पॅक वगैरे सगळी झालेली आहे. ही एक बॅग, त्यानंतर ही मोठी बॅग, त्यानंतर ही बॅग, पर्स आहे आणि आतमध्ये एक बॅग आहे. यामध्ये सगळं दिलेलं आहे. टाटा चाचा चाचा नको बास.
आमच्या आईचे स्वप्न कसे मोठे होते.
इकडे फोटो बनवते. आणि अशा प्रकारे सगळी व्यवस्थित पॅकिंग करून आमचा प्रवास चालू झाला. मला सोडायला प्रद्युमन येणार होता, त्यामुळे एवढं काही टेन्शन नव्हतं. प्रवास व्यवस्थित होणार होता. एकटी तर आता प्रवास करू शकत नाही, त्याच्यामुळे मग त्याला घेऊन चालले.
हेलो हेलो, मेरी आवाज आ रही है क्या? हेलो, तू मेरी बात का जवाब क्यों नहीं दे रहा?
चलो टाटा
Hello hello, हमारी आवाज नहीं आ रही।
Tata Shri.
ह्या वेळेसची सुट्टी माझी अशी काही रिलॅक्स अजिबात गेली नाही. म्हणजे दरवेळेस कसं नुसतं खायचं प्यायचं आणि निवांत राहायचं. तेव्हा पण कदाचित श्री लहान असेल आणि बाकी काही नव्हतं. पण आता पार्सल्स, त्यानंतर डिस्पॅच आणि ह्या गोष्टी आपण स्वतःहून करायला लागतात. आजीला भेटायची. आजी जाऊ का आता? मी पर गाडीत बसली की तरी येते होय. आजीलाच भेटायचं इस विचारलेलं.
नवीन घरी राहायला जाणार तू आणि सुंदर आणि स्पेशियस घराचा अनुभव घेणार.
तू चालला तिकडून इकडून घे.
ऍक्च्युअल फ्लॅट आणि अम्युनिटीज बघून फायनल केलाय, कारण निर्माण ऑरा आहे रेडी पोझिशन आणि आवश्यक थिएटर आणि खूप काही.
चालला वय चालला कुठं ग बाय? अयो निघाला.
Ready possession, amenities ready, no G S T आणि सोबतच नो प्री ईएमआय.
चला आपण जावा, आपण जावा, आपण जावा.
आंबेगाव हायवे जवळ, पण आवाजही नाही. खूप हवेशीर, भरपूर उजेड आणि फक्त त्रेसष्ट लाखांपासून.
मम्मीकडे निघालय काय?
Three B H K smart homes, Poddar International School मागे. Call nine six double nine one six zero one six zero.
बबूला माझ्या नको वाटतंय ग Babu. त्याला इथं करावं चांगलं.
प्रत्येक माइलस्टोनवर की प्रिपरेशन हो गई.
टाटा बाय बाय.
हो.
रक्षा है ना, उन्होंने शुरू करवा दी।
दरवेळेसची सुट्टी ना एकदम निवांत जाते, आरामात जाते, काहीही टेन्शन नसतं. मम्मीकडं असले की काहीच नसतं. सासरे तरी म्हणजे असतात गोष्टी मागे, पण इकडं तर काहीच नाही. पण ह्या वेळेसची सुट्टी अजिबात माझी रिकामी गेली नाही किंवा निवांत गेली नाही. एवढा पार्सल्सचा लोड, डिस्पॅच आणि ह्या गोष्टी आपण स्वतःहून करायला लागतात, तेव्हा त्या टाईमवर पोहोचतात. असो, माझी ही सुट्टी खूप हेक्टिक गेली. त्यानंतर जाऊ दे, काम केलं तर होतं आहे सगळं, नाही केलं तर काहीच होत नाही. मग मस्त रस्त्यामध्ये इडली सांबरचा नाश्ता घेतला, कारण सकाळी खूप लवकर निघालो होतो, साडेसहा सात वाजता निघालो असेल. त्यानंतर मग पुणे स्टेशनला पोहोचलो आणि अर्ध्या रस्त्यात होतो तेव्हा मेसेज आला यांचा की ट्रेन चार तास लेट आहे. श्री स्टेशनवर अजिबात दम काढत नाही, अजिबात दम काढत नाही म्हणजे त्याला एका जागेवर थांबू वाटत नाही, तो खुर्चीवर वगैरे तर अजिबातच बसू शकत नाही. आणि मग काय, आता मग अर्धा रस्ता क्रॉस केला होता, परत यायचं म्हटलं तर परत यायला जायला वेळ आणि ट्रॅफिक. मग म्हटलं चल ठीक आहे, तिथं वेटिंग रूम वगैरे असतात तर तिथे बघूयात. त्यानंतर आम्ही वेटिंग रूमला पण गेलो, पण श्री काय तिथे पण खुर्चे चेअर्स असतात तिथं बसला नाही. त्याच्यामुळे मग आम्हाला तिथेच पुणे स्टेशनमध्येच आतमध्येच वर रूम होत्या, तिथं रूम म्हणजे बेड बेसवर रूम होत्या, त्या रूम घ्याव्या लागल्या आणि तिथं तीन तास थांबावं लागलं. तीन नाही साडेतीन तास थांबलो असेल. ट्रेन लेट आली चार तास आणि अजून ट्रेनमध्ये बसल्यानंतर मग ती अजून एक तास लेट निघाली. असो, आता ह्या ट्रेनच्या गोष्टी नेहमीच्याच वाटायला लागल्या. तर ही अशी आम्ही कॉट बेसवर घेतलेली, म्हणजे जेंट्सची वेगळी होती, लेडीजची वेगळी होती. श्रीने मस्तपैकी झोपून घेतलेलं. मग प्रद्युमनला तिकडं टिफिन घरून आणलेला दिला आणि मीही इकडं जेवण केलं. मटकी चपाती आणली होती आणि थोडा आराम केला. तर फायनली इथले दोन तास झालेले आहेत. फॅनचा आवाज येत असेल कदाचित. आता पावणे तीनला ट्रेन आहे, पण इथलं आमचं टायमिंग जे आहे ते दोनपर्यंतच आहे. थोडंसं पंधरा वीस मिनटं इकडं तिकडं चालेल. श्री मस्तपैकी अजून पण झोपलेलाच आहे. तर मला माहीत नव्हतं, आमच्या प्रद्युमनने शोधून काढलं की जे आपलं स्टेशन आहे खाली प्लॅटफॉर्म आहेत आणि वर ह्या अशा रूम्स आहेत, म्हणजे पर्सनल रूमसुद्धा आहेत आणि ह्या अशा लेडीजसाठी किंवा जेंट्ससाठी वेगवेगळ्या आहेत बेडच्या बेसवर. तर ह्या अशी एक रूम घेतली, कारण श्री पहिली आम्ही घेतली होती जी वेटिंग रूम असते सिटिंगची, ती घेतलेली, पण श्री काय तिथं थांबे नाहीच. त्याला असं इतकं फिरायची सवय लागली ना, म्हणजे नाही का एका जागेवर नाही बसू शकत तो. आता ट्रेनमध्ये कसं करतोय काय माहिती. मग ही रूम घेतली. आता जवळजवळ दीड वाजलेत, पावणे तीनची ट्रेन आहे. आता थोडंसं आवरते, म्हणजे श्री झोपलाय तोपर्यंत आवरते. त्यानंतर मग त्याला उठवते, इथंच खाऊ घालते आणि त्यानंतर मग प्लॅटफॉर्मवर घेऊन जाते, कारण आमची तीन नंबर प्लॅटफॉर्मला येणार आहे. आमच्याकडं सामान पण भरपूर आहे, त्यामुळे आम्हाला कुली वगैरे बघायला लागणार आहे. सो ते मी प्रद्युमलाच बघायला लावेन आणि बाकी तोपर्यंत मी आवरून घेईन.
ट्रेन आली आणि आमचा पुढचा प्रवास चालू झाला. मी म्हटलं ना, ट्रेन लेट निघाली, त्यामुळं खूप लेट झाला. स्टार्टिंगच ती पाच तास लेट होती आणि पुढे पाच तास अजून लेट झाली, म्हणजे जवळजवळ दहा तास आमची ट्रेन लेट झाली. आम्ही रेस्ट्रो नाही, इथूनच जेवण घेतलेलं स्टेशनवरूनच. ट्रेनमधला प्रवास एकदम छान झाला, कसलाच श्रीने त्रास दिला नाही. म्हणजे दोन दिवस आम्ही ट्रेनमध्ये होतो पण श्रीने अजिबात त्रास दिला नाही, त्यामुळे यावर यावेळेसचा प्रवास हॅप्पी झाला, छान झाला. त्यानंतर पहाटे तीन वाजता सॉरी अडीच वाजता आमची आमच्या डेस्टिनेशनवर ट्रेन पोहोचली. सगळं सामान जे लगेज होतं ते बाहेर काढून घेतलं. माझ्यासोबतचे उतरणारे तिथंच उतरणार होते, त्यामुळं थोडंसं सामान त्यांनी घेतलं, मी श्रीला घेतलं आणि जी आम्ही गाडी बोलवली होती मग त्यांना आम्ही न्यायला बोलवलं प्लॅटफॉर्म नंबरवर, कारण एवढं सामान घेऊन जाणं पॉसिबल नव्हतं आणि मला पण बाहेर कसं निघायचं, हा खूप मोठा रेल्वेचा ट्रॅक वगैरे आहे, त्यामुळे मला माहीत नव्हतं. माहिती आहे तसं पण शोधायला लागलं असतं, त्यामुळे त्यांनाच घ्यायला बोलवलं जे की आम्हाला घ्यायला आले होते. मग ते आम्हाला घ्यायला आले आणि मग आमचा पुढचा प्रवास चालू झाला. पुन्हा एकदा प्रद्युमला सांगितलेलं की आपलं आत काय राहिलं आहे का ते चेक करून ये. सगळं सामान नंतर स्टेशनच्या बाहेर आणलं आणि मग आमचा पुढचा प्रवास चालू झाला. टेन्शन होतं म्हणजे आता रूम कशी होईल कसं नाही, कारण इकडं भरपूर थंडी आहे, पाण्यातसुद्धा हात घालू वगैरे वाटणार नाही. त्याच्यामुळे मग आमचं सगळं सामान घेतलं आणि पोहोचलो. कॅम्पमध्ये पोहोचायला साडेचार पाच वाजले असतील. रूम उघडली. रूम उघडताना खूप हे होतं की कशी असेल कशी असेल, किती खराब झाली असेल, कारण जवळजवळ दोन अडीच महिन्यानंतर आलो होतो. पण रूम काही एवढी खराब झाली नव्हती, म्हणजे कदाचित इथलं वातावरणच थंडीचं आहे त्याच्यामुळं काही एवढी खराब झाली नव्हती. म्हणजे मला अर्ध्या दिवसात एकटीला उरकली, नाही तर मला दरवेळेस दोन दिवस लागतात आम्ही दोघं असताना. ह्यावेळेस मात्र एका दिवसा अर्ध्याच दिवसात मला उरकली. प्रद्युमनने श्रीला सांभाळलं आणि मी पटपट पटपट रूम क्लिनिंग करून घेतली. तर अशा आमचा प्रवास छान झाला. आता भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये. म्हणजे मी गावावरून काय काय येताना आणलं आहे ना, बऱ्याच गोष्टी आणल्यात, तुळशी बागेतल्यासुद्धा आणल्यात, त्या दाखवायच्या राहून गेल्या कारण वेळच पुरेना झाला आहे, दिवस कमी पडायला लागलेत. तर भेटू उद्या.